नमस्कार मंडळी, अलका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. तर रोज रोज काय भाजी बनवायची डब्याला हा प्रश्न पडतो. तर म्हटलं चला आज बटाट्याची भाजी बनवूया. झटकन होणारी पण आहे आणि सगळ्यांची आवडती पण आहे अशी बटाट्याची भाजी आपण आज बनवणार आहोत. तर चला सुरुवात करूया. तर बटाट्याची भाजी बनवण्यासाठी मी हे चार बटाटे घेतलेले आहेत. एक कांदा घेतला आहे मध्यम आकाराचा, टोमॅटो घेतलेला आहे आणि एक लसणाची गड्डी घेतलेली आहे. तर बटाट्याची साल काढून घेतलेली आहे पाण्यात ठेवून, नंतर त्याचे असे बारीक पातळ, जास्त पातळ पण नाही आणि जास्त जाड पण नाही, असे मध्यम असे काप करून घेतलेले आहेत आणि ते पाण्यात ठेवलेले आहेत, स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता कांदा उभा चिरून घेतलेला आहे, टोमॅटो पण उभा चिरून घेतलेला आहे, फोडणीसाठी कढीपत्ता घेतलेला आहे, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे, कोथिंबीर वरून टाकायला कट करून घेतलेली आहे स्वच्छ धुवून. आता कढई ठेवलेली आहे गॅसवरती. कढई चांगली गरम होऊ द्यायची. गरम झाली की मग त्याच्यामध्ये आपल्याला तेल घालायचं आहे. तर मी एक पळी तेल घालते. ही पळी माझी जरा मोठी आहे म्हणून मी एक पळी तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे एक चमचा. मोहरी चांगली तडतडू द्यायची. जिरं टाकायचं एक चमचा. जिरं मोहरी चांगली तडतडू द्यायची आपल्याला. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये हिंग घालायचं आहे, कढीपत्ता घालायचा आहे. आता हे आलं लसूण आपण ठेचून घेतलेले त्याची मस्त खमंग अशी फोडणी द्यायची आहे आपल्याला, त्याच्यामुळे भाजीची चव आणखीन वाढते. तर हे परतून घ्यायचं व्यवस्थित. आता आपण बारीक कट केलेला कांदा आहे तो याच्यामध्ये घालायचा आहे. कांदा व्यवस्थित आपल्याला परतून घ्यायचा आहे, चांगला असा लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा आहे कांदा आपल्याला. तर कांदा मस्त परतून झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये टोमॅटो घालूया. आणि या भाजीमध्ये मी पाणी अजिबात टाकणार नाही आहे, पाण्याचा वापर नाही करणार, वाफेवरतीच मी ही भाजी करणार आहे. टोमॅटो घातल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यामुळे आपला कांदा आणि टोमॅटो लवकर मऊ होईल. तुम्हाला जर नंतर घालायचं असेल तर नंतर मीठ घालू शकता, कारण बट भाजी आपण टाकल्याच्या नंतर अंदाज येतो काही काही जणांना, तर नंतरही तुम्ही टाकू शकता. आता टोमॅटो मस्त मऊ झालेले आहेत आपले, याच्यामध्ये मसाले घालूया. हळद घालते, धना पावडर घालते, गरम मसाला, कश्मीरी मिरची पावडर घालते थोडीशी, छान कलर येतो त्याने. घाटी मसाला घालते, मी दीड चमचे घातलेला आहे, तुम्ही तुमच्या अंदाजाने जसं तुम्हाला तिखट लागेल त्या अंदाजाने तुम्ही घालू शकता. आता हे मसाले व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
तर परतून झालेले आहेत मसाले आपले. आता हे बटाट्याचे जे काप केलेले आहेत ते आता आपल्याला घालायचे आहेत कढईमध्ये. पाणी व्यवस्थित निथळून घेतलेलं आहे बटाट्याचं. आता हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. झालेलं आहे मिक्स करून, बघू शकता. आता आपण याच्यावरती झाकण ठेवून मंद आचेवरती आपण बटाटे शिजवून घेऊया. मध्ये मध्ये बटाटे चेक पण करायचे, कारण आपण पाणी टाकलेलं नाही त्याच्यामुळे खाली करपू शकतात. आणि पुन्हा झाकण ठेवून आपण बटाटे शिजवून घ्यायचे आहेत. तर बघूया आपण बटाटे शिजलेत की नाही ते. पाहू शकता मस्त बटाटे शिजलेले आहेत. आता वरून कोथिंबीर घालून घेऊया. तर मस्त अशी आपली बटाट्याची भाजी टिफिनसाठी तयार झालेली आहे. ही लहान मुलांना मोठ्यांना सगळ्यांचीच आवडती भाजी आहे. तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कुणी नवीन असेल माझ्या चॅनलवरती तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे तुम्हाला पुढच्या व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळतील. आणि हा संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत. धन्यवाद.